नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तो दया आपण केली पाहिजे या संदर्भातच माझा आजचा व्हिडिओ आहे. दया हे शुद्ध मनाचे लक्षण आहे, ईश्वरी भावाची ओळख आहे. आपण सत्संगात पण बोलतो, दया क्षमा शांती तिथे गुरुदेवांची वस्ती. जिथे दया आहे, जिथे क्षमा आहे, जिथे शांती आहे, तिथे बाबा आपले सद्गुरू नेहमीच वास करतात. प्राण्यांवर, पक्ष्यांवर, माणसांवर, भुकेल्यांवर जास्तीत जास्त दया करण्याचा प्रयत्न करा. कबीर म्हणतात, तुम्ही मथुरेला जा, वृंदावनला जा, तुम्ही कितीही तीर्थक्षेत्र करा, पण तुमच्या मनात जर प्राण्यांविषयी, पक्ष्यांविषयी जर प्रेमच नसेल तर तुम्ही त्यांच्या हृदयात जो परमेश्वर साक्षात परमेश्वर बसलेला आहे त्याच्यावरच तुम्ही दया केली नाही तर कितीही लांब तीर्थक्षेत्र केले तरी काहीच उपयोग नाही. तेच बाबा सांगतात नेहमी. आपण आश्रमावरती जातो तरी बाबा आपल्याला बोलतात, प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. प्रत्येकाच्या आत्म्यात परमेश्वर आहे आणि प्रत्येक आत्म्याची भूक भागावी असेच. आणि तुम्ही भुकेलेची भूक भागवली आणि घरूनच परमेश्वराचे नामस्मरण केले तरी परमेश्वराला ते खूप आवडेल. जो मनुष्य हे सर्व वचन पाळत नाही, गुरुभक्तीत रमत नाही, परमेश्वराचे नामस्मरण करत नाही, चिंतन करत नाही, ध्यान करत नाही, कधी नावही परमेश्वराचे घेत नाही, त्याच्या जीवनात काहीच अर्थ नाही. दया तिथे धर्म, जिथे लोभ तिथे पाप, जिथे क्रोध तिथे काळ, जिथे क्षमा तिथे ईश्वर. आणि दान धर्माला खूप महत्त्व आहे. विनम्र होऊन भक्ती जर केली तर ती दया. भक्तीमुळे काय घडते तर भक्तीमुळे ध्यान घडते. ध्यानामुळे काय होते तर ध्यानामुळे ज्ञान मिळते. ज्याच्याकडे दया आहे त्याच्या हृदयात परमेश्वराला जागा आहे आणि त्याला 100% परमेश्वराचा साक्षात्कार होणार हे पण नक्कीच असते. किडी मुंगी, पक्षी, प्राणी, मनुष्य, मुके प्राणी, आंधळे पांगळे यांना खायला द्या, पाणी द्या आणि जे तहानलेले असतील त्यांची तहान भागवा. याचेच कारण म्हणजे त्यांच्या जो हृदयात परमेश्वर बसलेला आहे त्यांचा आत्मा शांत होतो आणि त्यातून आपल्याला खूप काही पुण्य, यालाच दया असं म्हटलं जातं. जो दुसऱ्याचे दुःख पीडा जाणतो तीच दया असते. दया हेच धर्माचे मूळ आहे. प्रत्येकाच्या आत्म्यात परमेश्वर आहे हे समजूनच जीवनात पुढे चालावे. मुक्या प्राण्यांवर, आंधळ्या पांगळ्यांवर दया करा, दानधर्म करा आणि परमेश्वराचे हृदयात ध्यान करा.
तर असा हा दया संदर्भाचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशाच एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.